आपला धर्म, पंथ, परंपरा आणि संस्कृती जपण्यासाठी वारकरी संप्रदायातील अखंड हरिनाम सप्ताहासारखे कार्यक्रम करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन गुरुवर्य हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी केले. परमपूज्य गुरुवर्य हरिभाऊ महाराज पाटील यांच्या 9व्या पुण्यतिथीनिमित्त पिंपळगाव उज्जैनी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या फिरत्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी ते बोलत होते. हबप श्री गुरु मारुती महाराज तुंतुने, हबप गणेश महाराज पाटील, श्री संत कबीर महाराजांचे वंशज भागवत महाराज कबीर यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला आणि युवक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याल तरी याल लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी, हळूहळू चला कुणी कोणाशी न बोला, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे. हा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा चिंतनी अभंग त्यांनी काल्याच्या कीर्तनासाठी निवडला होता. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी समस्त पिंपळगाव उज्जैनी ग्रामस्थांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल गावकऱ्यांचे कौतुक केले. गुरुवर्य हरिभाऊ महाराज पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा ज्ञानभक्ती सेवा पुरस्कार गुरुवर्य हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांना गुरुवर्य हबप मारुती महाराज तुंतुने यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हबप गणेश महाराज पाटील, बाबुराव महाराज शास्त्री, सप्ताह संयोजन समितीचे सदस्य, हरिभाऊ महाराजांचे शिष्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या गुरुबंधूच्या वतीने तो स्वीकारला. माझ्या सर्व गुरुबंधूचा त्यात सहभाग आहे, सर्व ग्रामस्थांचा सहभाग आहे. आणि म्हणून मी पुनश्च आमचे सर्व गुरुबंधू असतील आणि सर्व ग्रामस्थ असतील, अशी या आनंदाचा सोहळा झाला. यात कोणी थोर मोठं नाही, लहान नाही, सगळे सारखे आपण भाऊंचे सर्व शिष्य आहेत. कार्यक्रम झाला आहे, वेळ खूप झाली आणि म्हणून आता सर्वांना भूक लागली. आता जास्त बोललं तर बोलता बोलता वाजन दीड, तुम्हाला यायची चीड, तुम्ही नाही धरायची भीड.
रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या नगर जिल्ह्यामध्ये पिंपळगाव उज्जैनी ह्या गावामध्ये संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह वैकुंठवासी श्री गुरु हरिभाऊ महाराज पाटील यांच्या नवव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा सोहळा या गावामध्ये आज संपन्न होत आहे. म्हणजे आज संपन्न पूर्ण झाला. आज काल्याचं कीर्तन झालं. हरिभक्तपरायण आदरणीय जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या काल्याच्या कीर्तनाने ह्या सप्ताहाची सांगता झाली. आणि या सप्ताहामध्ये प्रतिवार्षी श्री गुरु भाऊंच्या नावाने ज्ञानभक्ती सेवा पुरस्कार हा पुरस्कार सोहळा प्रदान केला जात असतो. आणि तो पुरस्कार सोहळा यावर्षी आदरणीय जंगले महाराजांना तो पुरस्कार देण्यात आला, ज्ञानभक्ती सेवा पुरस्कार. म्हणजे ज्यांनी जीवनामध्ये ज्ञान आणि भक्तीची सेवा ज्यांच्या जीवनामध्ये घडली अशा महात्म्यांना तो दरवर्षी हा पुरस्कार प्रदान केला जातो.
हा फिरता नारळी सप्ताह आहे. हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या सप्ताहाचं आयोजन त्या त्या जिल्ह्यातील मंडळीकडून, त्या त्या जिल्ह्यातून मंडळीतून या सप्ताहाचं आयोजन होत असतं. असा हा श्री गुरु भाऊंचा सप्ताह उत्सव नारळी सप्ताह यावर्षी नगर जिल्ह्यातील पिंपळगाव ग्रामस्थांनी याचं आयोजन केलं होतं. ह्या सर्वांना ग्रामस्थांना आमच्या मुमुक्षु पाठशाळेच्या वतीने शतशः आभार. श्री गुरु भाऊंच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.